दोन मिनिटं, दोन मिनिटं. आज पायी दिंडी पालखी सोहळा दोन हजार पंचवीस या भव्य दिंडी पालखी सोहळ्याचं समारोपाचा आज दिवस आहे. दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस या दिवशी श्री संत बाळगीर महाराज मठ संस्थान गाडीपुरा नांदेड इथून आपण आपल्या मालकाच्या चरणाच्या चरणामृत प्राशन करून आपल्या पालखी सोहळ्याला सुरुवात केलेली होती. त्यांचा कृपाआशीर्वाद तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीशी आहे. आपल्या पालखीचे आयोजक, नियोजक, संयोजक, मार्गदर्शक सर्वस्व आमचं श्री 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 एक हजार आठ महंत अष्टकौशल्य श्री संत नारायणगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली चाललेला हा सोहळा महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक सर्व राज्यातून आपण सर्वजण भाविक भक्त या ठिकाणी आलेले होतात. सुंदर अशा प्रकारचं नियोजन, सर्वांचं सहाय्य, त्यामध्ये अन्नदाते असतील, सर्व आमचे सहकारी असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आजपर्यंत यशस्वीरित्या पार पडलेला आहे. महाराजांनी ज्यावेळेस कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करतात त्यावेळेस तुमच्या आमच्या सर्वांवर त्यांचा दृढ विश्वास आहे आणि हा विश्वास सार्थ ठरवण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी केलेलं आहे. म्हणून आम्हाला श्री संत बाळगीर महाराज सेवा मंडळ, श्री जगमित्र सेवा मंडळ या दोन्ही स्वाभि असणाऱ्या सेवा मंडळाचा सार्थ स्वाभिमान आहे. श्री संत बाळगीर महाराज यांच्या चरणाचे आम्ही सेवक आहोत, त्यांचा आम्हाला सार्थ स्वाभिमान आहे. श्री संत बाळगीर महाराज यांच्या पावन पवित्र चरणी आम्ही लीन आहोत, याचा आम्हाला सार्थ स्वाभिमान आहे. कारण आजपर्यंत केलेल्या या पालखी सोहळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एका आण्याचा देखील ऊन नाही, कुठलंच गालबोट नाही, कसल्याच प्रकारची कोणाला व्याधी नाही, त्रास नाही, काहीच नाही. आम्हाला सर्व आरोग्याची सेवा असेल, पाणीपुरवठ्याची सेवा असेल, सर्व या ठिकाणी असणारे आमचे स्वयंसेवक मंडळी आहेत, वाडेकरी मंडळी आहेत, पाणी टँकरचे आहेत, आचार्य आहेत, साऊंड सिस्टम आहे, या सर्वांनी अनमोल अशा प्रकारचं सहकार्य आम्हाला केलेले आहे. डॉक्टर साहेबांची देखील अशा असणारी आम्हाला सेवा प्राप्त झालेली आहे. कारण त्यांचं जे कार्य आहे, त्यांना जे विश्वास होता त्या सर्वांची सेवा असणारी आम्हाला या ठिकाणी कार्य करत असताना खूप अशा प्रकारचं या ठिकाणी असणारं जीवाभावानं तुमची आमची सर्वांची सेवा केलेली आहे. कारण एकच होतं महाराज, मोठ्या मालकांनी सांगितलेला हा आम्हाला मार्ग आहे. मोठ्या मालकांनी सांगितलेली ही असणारी रूढी परंपरा आहे. मोठ्या मालकांनी जरी पायदिंडी पालखी सोहळा जरी त्यांनी आयोजन केलेलं नसलं तरी मार्गस्थ करण्यासाठी आम्हाला त्यांचंच या ठिकाणी असणारं बळ मिळते. त्यांच्या बळाशिवाय आम्ही एक काडी सुद्धा हलवू शकत नाही. असा असणारा त्या आमच्या मालकांचे असणारा आमच्यावर धड असणारा बळ आहे आमच्या पाठीशी. जोपर्यंत आमच्या मालकाचं स्मरण आम्हाला होणार नाही तोपर्यंत हे कार्य करण्यासाठी आम्हाला कुठलंच बळ मिळत नाही. आम्ही फक्त एखाद्या त्या गाडीखालच्या श्वानाप्रमाणे आमचं काम आहे. आम्ही ओढतो असं आमचं फक्त मत आहे. फक्त गाडीवान मात्र मालक तो असणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत आमच्या कृपाआशीर्वाद पाठीशीवर ठेवत नाहीत तोपर्यंत आम्ही काही करू शकत नाही. अवघा या ठिकाणी असणारा बराचसा वेळ आपल्याकडं नाही आहे, सर्वांना घाई आहे. पण जाता जाता एवढंच सांगतो, जोपर्यंत, कारण पालखी सोहळ्यामध्ये आमच्या तोंडाला दम नव्हता, एवढं अन्नदानाचं असणारं तुम्ही सर्वजण देणगी दिलेली आहे. अजूनही बरीचशी भक्त मंडळी राहून गेलेली आहेत ज्यांना तिथपर्यंत येऊन पोहोचणं झालं नाही. असे अनेक भक्त या ठिकाणी असणारे देणगीदार आहेत. त्यामध्ये नाश्तेवाले आहेत, पंक्तीवाले आहेत, हे सगळेजण मंडळी आहेत. कारण इतकं सांगत असताना सुद्धा आम्हाला तिथं सरलं नाही सांगायला. कशासाठी महाराज हे? कारण आम्ही करत असले किंवा नारायणगिरी महाराज करत असलेले हे काम सगळं जगाला पटलेलं आहे. कारण त्यांनी करत असलेल्या कामामध्ये कुठलंही या ठिकाणी असणारा स्वतःचा स्वार्थ, स्वतःच्या शरीराची त्यांच्या असणाऱ्या कुठलीच त्यांना कसल्याच प्रकारची पर्वा नाही. रात्री कीर्तन झाल्यानंतर एका एक वाजता झोपावं, सकाळी चार वाजता उठावं, एवढं असणारं त्यांचं दिनचर्या होती. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. विश्रांतीचं त्यांना गरज नाही, कारण विश्रांती म्हणलं की या ठिकाणी असणारं सगळं कार्यक्रमाचं नियोजन मोडते असं त्यांना लक्षात येत होतं. कारण त्यांनी दिसले डोळ्यासमोर की आपल्याला कसं वाटते, स्फूर्ती येते आपल्या सगळ्याला, एक असणारं बळ येते. आणि त्यांची डोळ्यासमोर पाऱ्याला आपल्या रथावर आले की सगळेजण कशा प्रकारचे उत्साहानं नाचत होते. कशासाठी महाराज? तर त्यांच्याकडे पाहिलं की महाराज या ठिकाणी असणारं आपल्याला बरंचसं अशा प्रकारची ताकद येते. म्हणून त्यांनी कधी विश्रांती घेतलेली नाही. आणि त्यांनी न विश्रांती घेता तुम्हा आम्हाला सर्व पण जागृत ठेवलंय. या इथलं जागृतपणाचं ठेवण्याचं कारण हेच आहे की आपल्याला पुढे असणारा का निजलाशी सावध प्राण्या उठ जागा होई, मायेचा बाजार तुझला इथं कोणी नाही. या मायेच्या बाजारातून पुढे नेण्याचं कार्य करण्यासाठी त्यांचा अवतार आहे. त्यांनी इथपर्यंत येणे झालेले आहे. म्हणून आपल्याला इथून इथपर्यंत आठ दिवसाच्या प्रवासामध्ये जागृत ठेवलेले आहे. सतत नामध्वनी पेटवून ठेवलेला आहे. एकाच प्रकाराचं नाही, ज्यांना जसं हवं असेल, आमचे तरुण बंधू आहेत त्यांच्यासाठी त्यांच्या प्रकाराचं या ठिकाणी असणारं आपल्या दत्त महाराजाच्या चालीवर नामावर त्यांना या ठिकाणी असणार काही प्रकारचं डोलवायचं, नामस्मरण करण्याची शिस्त, ग्रंथ ग्रंथाचं या ठिकाणी असणारं वाचन पूजन पूजन या ठिकाणी असणारं ते सुद्धा प्रत्येक गोष्ट या ठिकाणी असणारं बारकाईने निरीक्षण करून त्यांनी असणारं नियोजन करतात.
आणि या सगळ्या नियोजनामध्ये सर्वांचंच सहकार्य झालेले आहे, सर्वांचाच प्रतिसाद मिळालेले आहे. जोपर्यंत या ठिकाणी असणारं तुमच्या आमच्यामध्ये प्राण आहे तोपर्यंत या ठिकाणी असणारं हे कार्य अशाच प्रकारचं चालू असावं. तुमच्या आमच्या तुमच्या सर्वांच्या वतीनं मी गुरु महाराजांना शब्द देतो, सर्वांचं सहकार्य असू द्या. वाडेकरी असतील, आचार्य असतील, साऊंड सिस्टम असेल, आमचे पाणी पुरवठ्याचे असतील, डॉक्टर साहेब असतील, या सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी असणारा गुरु महाराजांना शब्द देतो. कधीपर्यंत या ठिकाणी असणारा अर्ध्या रात्री तुम्ही सर्व आम्हाला हाक द्या, आवाज द्या, आम्ही सर्वजण तुमच्या चरणाची सेवा करण्यासाठी तत्पर आहोत. कारण तुम्ही करत असलेले कार्य हे सगळं आमच्यासाठी आहे मालक. कारण तुम्हाला याच्यामध्ये कुठलाही स्वार्थ नाही. गुंफेतलं कार्य असेल, श्री संत बाळगिरी महाराजांचं असणारं मठ राहेर क्षेत्रामध्ये होत आहे. सर्वांना त्याही दिवशी सांगितलो, आजही तुम्हा सर्वांना सांगितलो, एका महिन्यानंतर तुमच्याकडे पावती बुक पोहोचतील. तुम्ही तेथल्याही कार्य करण्यासाठी, कारण ते सुद्धा मठ.